कशाला कपडे घालू? कशाला पण कुठं जाणार आहे? का जय जयकडे जाणार आहे? कुठं कुठं? हा घरात. मग घरात कर की जय जय. बाई इथं आहे जय जय कर. मग कुठं जायचंय? कुठं? घालते कपडे, घालते कपडे. पण अनु जय जय करायला जायचं. तू बस घरी, मी जाते मंदिरात. कुठं जायचं? शंभूकडे जायचंय. कसं करती जय जय दाखव मग मी क- कपडे घालते. तू सांग आधी का कसं जायचं, कसं करायचं? नवीन कपडे घाल, नवीन कपडे घाल. <laughs> कसलंय रे देवा ह्या पुरीचं मंदिरात जायचं म्हणून कसला हट्ट आहे. हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर आता देवपूजा वगैरे केलेली होती मी सकाळीच आणि आता मी मंदिरात आलेली आहे. तुम्ही बघू शकता हर हर महादेव परत एकदा. तर इथं अशा प्रकारे मी पूजा वगैरे करते. तर आज वेळ भेटला, नाहीतर गर्दी वगैरे असल्यावर मला काढायला वेळ भेटत नाही आणि आज काही गर्दी नव्हती त्याच्यामुळं, आणि लवकर पण थोडं गेले होते त्याच्यामुळे एवढी गर्दी नव्हती सकाळी. त्या खूप छान असं दर्शन झालं. तर चला सगळ्यांच्या आयुष्यात महादेवाच्या कृपेने खूप चांगलं होऊ दे होऊ दे आणि महादेवाच्या कृपेने माझ्याही आयुष्यात लवकरच चांगलं होऊ दे. सगळे जे काही टेन्शन आहे, जे काही खूप मोठं टेन्शन आहे माझ्या पाठीमागं, पण ते सगळं महादेवाच्या कृपेने जाऊ दे अशी आशा करते. आणि महादेव मला या सगळ्या संकटातून लवकर काढू देत आणि थोडी बुद्धी देऊ देत काही लोकांना, कारण खूप सतवतात आहे काही लोक मला. काही लोक खूप सतवतात आहे, तर लई म्हणजे लई त्रास होतो आहे, कुणाला सांगू शकत नाही. पण माझ्या महादेवाला सगळं माहिती आहे आणि लवकरच हा त्रास दूर होऊ दे. आणि अनु बघा इथं कशी पूजा करते आणि बरोबर महादेवाला बेल वाहते. हिला सगळं माहिती आहे. चला तर बघूयात. हा तू नको बोलू, ती भाभी बोलती तिचं ती. ठेव अजून जय जयला. हा तिथं महादेवाला ठेव. हम्म. नाही तिथंच ठेव. हम्म. त्याच्या वर ठेवायचं असतं, जय जयच्या वर ठेवायचं असतं.
काय नाही, लय हुशार आहे तू. हं, सगळ्या देवाला ठेव. फूल पण ठेव. फूल आहे का? आहे नाही आहे?
नाही.
हम्म. ठेव तिकडंच.
इथं.
हम्म, ठेव.
इथं.
हम्म. हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आताच तुम्ही बघितलं आणि किती छान अशी देवपूजा करते. मी बसले होते आणि तिला कसं माहिती बरोबर पिंडीला बेल वाहतात. इतकं छान करते ना सगळं. आधीपासून तिचा महादेवाचा वेड आहे आणि महादेवाच्याच कृपेने म्हणजे झालेली आहे मला. महादेवाच्याच नवसानी आहे. म्हणजे मी जिथं मंदिरात जाते ना तेव्हाच मला अन्वी राहिली होती आणि मी दर म्हणजे पाचव्या महिन्यापर्यंत मी मंदिरात गेले होते. तर माझ्या महादेवाचाच आशीर्वाद आहे की माझी अनु एवढी हुशार आहे आणि खूप छान म्हणजे सगळं देवपूजा वगैरे सगळं तिला सगळं कळतं. आणि परत रात्री महादेवाचं ओम नमः शिवाय ऐकल्याशिवाय ती झोपत पण नाही. तिला पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि आता आधी तेव्हा ज ओम नमः शिवाय ऐकायची आणि आता बजरंगबलीचं ऐकते. तर <clears throat> तोपर्यंत तिला झोप लागत नाही. मला टेन्शन यायचं की ही झोपणार कशी. जेव्हा मी माझ्या अंगावरचं प्यायचं सोडलं ना तेव्हा असं टेन्शन यायचं ही झोपणार कशी. पण जेव्हा मी महादेवाचं लावून दिलं ना तेव्हा ती आपोआप झोपून गेली. म्हणजे पाच किंवा दहा मिनटात जर ते लावलं ना तर झोपून जाते ती. मग मला त्या गोष्टीचं टेन्शन नाही आहे. तर अशा प्रकारे पूजा वगैरे करते. खूप छान पूजा करते ती. असं तिला सांगावं लागत नाही की बाई तू कर म्हणून. आणि सोमवारी मंदिरात जायचं म्हटलं की लवकर, आज तर लवकर उठली आणि मग मी चल मंदिरात. तुम्ही बघितलं असेल सकाळी <coughs> कशी करत होती. तर खरंच खूप हुशार आहे माझी आदवी. <laughs> पण लय आगाऊपणा पण करते, लय नटखट पण आहे. पण जाऊ दे, तेवढं फार तर असावंच लागतं ना. तर चला आता काम वगैरे करायचं, सगळं काम तसंच पडलं आहे. आधी मंदिरात जाऊन आले, नाश्ता पण नाही केला, काहीच नाही केलं आहे. आता नाश्ता वगैरे करेन आणि मग त्याच्यानंतर कामाला सुरुवात करते. झोप नाही झाली रात्री, दोनला झोपले. कारण दुपारी झोपले की मग असं होतं, लवकर झोप नाही लागत. चला काम वगैरे करून नाश्ता वगैरे करून मग या मॅडमला चारते. चला बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच तुमचा सपोर्ट राहू देत आणि असंच तुम्ही फॉलो करत राहा आणि खूप साऱ्या कमेंट करा गाईज. <coughs> जर ब्लॉग बघत असाल तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.